नाही बघा, आरक्षणाचा प्रश्न हा अत्यंत गंभीर आहे, पण याची सुरुवात खरं तर जी झाली आहे त्या सुरुवातीलाच आम्ही सांगितलं होतं की मराठा समाजाला न्यायालयात टिकणारं आणि पर्याप्त असलेलं आरक्षण दिलं पाहिजे, सामाजिक आर्थिक परिस्थितीचा विचार करून. त्याकरता माननीय देवेंद्रजींनी, ज्याचा खरं तर हा मोठा प्रश्न आहे, एक डायसवर होऊ शकतो, तिकडं त्यांच्या डायस आमचे डायस तयार आहे, चर्चा होऊ शकते की मोठी, पण देवेंद्रजींनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचा पूर्ण निर्णय केला. उद्धव ठाकरे सरकार आलं, सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाज सामाजिक आर्थिक दुर्बल कसा आहे हे उद्धव ठाकरे मांडू शकले नाही. आता हा पॉलिटिकल प्रश्न जर असं बोललं तर मी स्वतः विधिमंडळात आहे मागच्या 18 वर्षापासून. उद्धव ठाकरेचं सरकार सामाजिक आर्थिक दुर्बल मराठा समाजाचं वास्तव्य हे कोर्टात मांडू शकलं नाही, सुप्रीम कोर्टात, म्हणून आरक्षण गेलं. आता प्रश्न आहे, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला पूर्ण टिकणारं आरक्षण देणे आणि मराठा समाजावर वर्षानुवर्ष झालेला अन्याय दूर करणे याकरता भारतीय जनता पार्टी पूर्ण सकारात्मक पद्धतीने आमचे सर्व नेते या ठिकाणी काम करतात आहे. पण या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी योग्य भूमिका घेतली आहे. मला वाटतं सरकारची भूमिका मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे. ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी टिकावं, कुठलाही संविधानिक प्रश्न निर्माण होऊ नये, कुठलाही सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा प्रश्न निर्माण होऊ नये, एखादा कुठलाही असा GR निघू नये ज्यातनं सुप्रीम कोर्टामध्ये उद्या पुन्हा भ्रमनिरास होईल. भ्रमनिरास न करता अत्यंत चांगल्या पद्धतीचं आरक्षण मराठा समाजाला मिळावं याकरता आम्ही सर्व काम करतो आहे आणि मला वाटतं यातनं चांगला मार्ग निघेल, सामाजिक सलोखा चांगला राहील, गुन्ह्या गोविंदाने राहणारा मराठा आणि ओबीसी समाज, SC ST समाज हा सारा या महाराष्ट्राचं जे या ठिकाणी मोठं आपलं असेट आहे, हे पुढच्या काळातही आपलं हे महाराष्ट्र एकसंघ राहील याकरता सर्वांनी काम करण्याची गरज आहे. आम्ही सुद्धा काम करण्याची गरज आहे आणि भुजबळ साहेबांनी सुद्धा योग्य पाऊल उचललं. ते माननीय शरद पवार साहेबांकडे गेले, त्यांना विनंती केली आणि सर्व पक्षांनी, मी तर म्हणेल महाविकास आघाडी त्यावेळी अपसेट असणे चुकीचं होतं जेव्हा या विषयाची बैठक बोलली एकनाथ शिंदेनी. आता पुन्हा या ठिकाणी आपापलं चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन करून सर्व जे आंदोलनकर्ते यांना बोलवून एकदा या आरक्षणाबद्दलच्या भूमिका स्पष्ट झाल्या पाहिजे आणि कुणाच्याही मनात किंतु परंतु राहू नये ही भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. मराठा समाजाला टिकणारं व्यवस्थित आंदोलन आरक्षण हे दिलं पाहिजे आणि ओबीसीला कुठला धक्का लागू नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे.